लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे अद्वैतने रात्रभर राजून आपल्या इगोवरती आणत डिझाईन बनवलेले असतात. डिझाईन ठीकठाक असतात, पण त्याला त्याला आपल्या संस्कृतीची एक झाक असते जी कलाच्या डिझाईनला असते, ती झाक नसल्यामुळे स्वामीनाथन अचूक पकडतात. स्वामीनाथन सांगतात, आत्तापर्यंत तीन वेळेला जे इन्स्टॉलमेंट मी नेले त्यामध्ये प्रत्येक डिझाईनला एक संस्कृतीची अशी झाक होती, पण आत्ता आत्ता याच्यामध्ये संस्कृतीची झाक नाही आहे. तुमचा डिझायनर बदललाय का? अद्वैत म्हणतो, आधीपेक्षा आमच्याकडे चांगला डिझायनर आलाय. यावरती स्वामीनाथन म्हणतात, ते तुम्ही नका सांगू, ते मी ठरवेन. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, हा डिझायनर आमचा जुना होता. आता स्वतःच अद्वैतने काढलेल्या डिझाईनची अद्वैत तारीफ करत असतो आणि आमचा जुना डिझायनर आहे असं ठामपणे सांगत असतो. पण स्वामीनाथनची नजर पारखी असते. जर का तुमचा जुना डिझायनर काम करणार असेल तर आपलं डील होईल, अन्यथा आत्तापर्यंतचं केलेलं डील करून आपण आता एकमेकाला गुड बाय बोलूया, कारण आता आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही आहे. मला तोच डिझायनर पाहिजे आणि तोच डिझायनर जर का तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो मला डायरेक्ट देऊ शकता. उलट माझं मधलं कमिशन वाचेल, मी डायरेक्ट माझे ऑर्नमेंट्स बनवून घेईन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता अद्वैत गडबडतो. स्वामीनाथन म्हणतात, बघा लवकरात लवकर डिझायनरचं नाव कळवा किंवा तुम्ही तो डिझाईन अपॉइंट डिझायनर अपॉइंट करा किंवा मला त्याचा नंबर द्या आणि नाही दिलात तर मी मिळवेन, अशी उघड उघड स्वामीनाथांनी धमकी दिलेली असते. यावरती सरोज सांगण्याचा प्रयत्न करते, ऐका ना स्वामीनाथन सर, म्हणजे मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आमच्याकडे याच्यापेक्षा भारी डिझायनर आहेत. स्वामीनाथन म्हणतात, तुम्ही आर्ग्युमेंट का करताय? क्लायंटला जे हवे ते देण्याचं तुमचं आता ब्रीदवाक्य आहे की आम्ही जे क्लायंटला हवे, जे नवीन आहे, जे आवडीचं आहे ते देतो, मग तुम्ही अट्टाहास का करताय? सरोज मॅडम, असं नाही चालत, मला जे हवे तेच मला हवे आहे, मला त्याच डिझायनरच्या डिझाईन पाहिजेत, तुम्हाला जमलं तर द्या, नाहीतर त्या डिझायनरच्या डिझाईन कशा मिळवायच्या, त्या डिझायनरचा ॲड्रेस कसा मिळवायचा किंवा त्या डिझायनरला कसं शोधायचं हे मला चांगलं समजतं. असं म्हटल्यावरती आबा विचार करतात, अंबाबाई तूच जागलीस, म्हणजे या दोघांची अक्कल ठिकाणावरती येण्यासाठी तूच जागलीस हे मात्र खरं. पण आबांच्या मते ह्या दोघांचीच अक्कल ठिकाणावरती येणार असते. तिसरी व्यक्ती अजूनही गुलदस्त्यात असते आणि ती म्हणजे श्रीकांत. सगळ्यात महत्त्वाचा राग करणारी कलाची व्यक्ती सर्वोच्च पाठोपाठ असते श्रीकांत. आता श्रीकांतची जयपूरची डील असते आणि त्या क्लायंटला सुद्धा एक एक सॅम्पल म्हणून कलाच्या डिझाईन पाठवल्या असतात आणि त्यांनी सुद्धा कलाच्याच डिझाईनची आता मागणी केलेली असते आणि आज स्वामीनाथन आणि उद्या जयपूरचे डिझायनर असे हे येणार असतात. त्यामुळे आता श्रीकांतला जवळजवळ काय करावं, धरणी दुभंगावी आणि मला आत घ्यावं, नाही तर जयपूरच्या क्लायंटला आता मी काय तोंड दाखवू. आणि चांदेकरांच्या आता स्वामीनाथन घरी निघून जातात. स्वामीनाथन घरी निघून गेल्यावरती मग मात्र अद्वैत कलाला भेटायला येतो. तो कलाकडे येतो आणि कलाला विनवणी करायला लागतो. म्हणजे आता मुळात तो आढेवेढे घ्यायला लागतो की कसं कलाकडे बोलू, काय कलाकडे बोलू. पण त्याच वेळेला आता मात्र कलाकडे येऊन तो म्हणतो, तुला काय वाटलं स्वामीनाथांनी तुझे डिझाईन मागितले म्हणजे मी तुझे डिझाईन घेईन का? कला म्हणते, आता जर तू म्हटलास ना की मला डिझाईन दे तरीसुद्धा मी तुला डिझाईन नाही देणार आहे. यावरती अद्वैत म्हणतो, का आता का नाही देणार? कला म्हणते, का तुला हवेत का डिझाईन? अद्वैत म्हणतो, म्हणजे स्वामीनाथांची तशी मागणी आहे. यावरती कला सांगते, नाही, पण आता न आता डिझाईन देण्यासाठी माझ्या काही अटी आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, अटी? आत्तापर्यंत स्वामीनाथन यायच्या आधीपर्यंत तू मला सांगत होतीस की चांदेकरांच्या चांदेकरांच्यासाठी मी डिझाईन द्यायला तयार आहे, माझं नाव पण नको. कला म्हणते, अजूनही मला नाव नको आहे. यावरती अद्वैत म्हणतो, मग मग तुझी मागणी तरी काय आहे? यावरती कला सांगते, माझी मागणी ना मी अशी नाही सांगणार, मला माझी मागणी ज्या लोकांनी माझ्यावरती आरोप केलेत त्या लोकांच्या समोरच सांगायची आहे. म्हणजे सरोज मॅडम या सगळ्यांच्या समोर मला माझी मागणी सांगायची आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तू आता डिमांडिंग होतेस. कला म्हणते, का नको का हो? तुला कळलं ना माझ्या डिझाईनला किती डिमांड आहे ते? हे जर का असं असेल तर मला डिमांडिंग नको का व्हायला? मला तर डिमांडिंग व्हायलाच पाहिजे. यावरती अद्वैत म्हणतो, मी आईशी बोलून बघतो. यावरती कला म्हणते, तू बोल, तू नको बोलू, याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे. मला फक्त इतकंच महत्त्वाचं वाटतं की या सगळ्यामध्ये तू माझी अट मान्य केलीस तर आणि तरच मी तुझ्यासाठी डिझाईन देईन. आता सिच्युएशन पलटलेली असते, क्षणात सगळं पलटलेलं असतं. आत्तापर्यंत कलाला हिणवणारा अद्वैत, सरोज आणि श्रीकांत यांची आता खरी फजिती चालू होते. इकडे तोपर्यंत श्रीकांत आता अद्वैतला सांगत असतो, तुला माहिती आहे का माझ्या जयपूरच्या क्लायंटला सुद्धा डिझाईन हवी आहे आणि सॅम्पल म्हणून याच खरेची तुझ्या कलाची डिझाईन पाठवण्यात आली होती जयपूरला आणि त्यांचा मला फोन आलेला आहे की आम्हाला त्याच डिझाईन हव्यात. आता काय करू बोल? हे सगळा खूप गोंधळ झालाय, या मुलीने खूप गोंधळ घालून ठेवला. त्यावरती अद्वैत आता इकडे येतो सरोजकडे. सरोजला अद्वैत सांगतो, काकांनी जयपूरला ज्या डिझाईन पाठवल्यात ना त्या पण डिझाईन खरेच्याच आहेत असं काकाचं म्हणणं आहे. कारण तिला सानिकाने सांगितलं की या नवीन डिझाईन आहेत ज्या स्वामीनाथनला दाखवलेल्या नव्हत्या, त्या डिझाईन काही सॅम्पल म्हणून पाठवल्यात आणि जयपूरवरून त्या क्लायंटचा फोन आलाय की याच डिझायनरच्या आम्हाला डिझाईन पाहिजेत. आता या सगळ्यामध्ये काय करायचं? यावरती सरोज म्हणते, मला तर काही कळतच नाहीये. यावरती सरोज म्हणते, मग आता आपल्याकडे पर्यायच नाहीये. त्यावरती अद्वैत म्हणतो, पर्याय आत्ता दुसरा पण नाहीये, कारण खरेनी डिझाईन द्यायला नकार दिलाय. सरोज म्हणते, काय एवढी तिची मिजास, म्हणजे आपण डिझाईन घ्यायच्या की नाही हे आपल्यावरती होतं.
ती डिझाईन द्यायला नकार देते? अद्वैत म्हणतो हो, तिने डिझाईन द्यायला नकार दिलाय, कारण तिचं म्हणणं असं आहे की आता माझ्या काही अटी आहेत आणि त्या अटी मान्य झाल्याशिवाय मी या डिझाईन देणार नाही. सरोजला धक्काच बसतो, म्हणजे आपल्यावर ते मस्तीत असलेली सरोजचा माज एकदम उतरतो, म्हणजे ही मुलगी आता आपल्याला अटी ठेवणार. सरोजला काहीच कळत नाही नक्की काय घडतंय ते. ती अद्वैतला म्हणते ती असं कसं करू शकते? अद्वैत म्हणतो आपण तिचा जो अपमान केलाय ना त्याबद्दल तिला असं वाटत असेल. यावरती कला आता आबांकडे येते. कला आबांना म्हणते आबा मला अद्वैतने विचारले डिझाईनसाठी, पण आता आता माझा स्वाभिमान दुखावलाय, माझ्या पण काही अटी आहेत आणि त्या अटी मान्य झाल्याशिवाय मी कोणत्याही प्रकारचं डिझाईन आता देणार नाहीये. यावरती आबा म्हणतात हे बघ निर्णय तुझा आहे. कला म्हणते मला चांदेकरांच्या फोमचं कोणतंही नुकसान नाही करायचंय, मी तर डिझाईन देणार आहे, पण माझ्यामुळे आता एक अशी गोष्ट घडलेली आहे जी गोष्ट मला सावरायची आहे. आबा म्हणतात मला खात्री आहे तू करशील ते योग्यच करशील, तुझा निर्णय असेल, मी याच्यामध्ये इंटरफेअर करणार नाही. तोपर्यंत श्रीकांत येतो आणि आबा जयपूरच्या क्लायंटला सुद्धा या डिझाईन हवे आहेत, काय करायचंय आपण? यावरती आबा म्हणतात तुमचं तुम्ही काय ते बघून घ्या, मला काहीही सांगू नका. यावरती श्रीकांत म्हणतो जयपूरच्या क्लायंटला पण सानिकाने ह्याच डिझाईन पाठवल्यात. आबा म्हणतात हे बघ सरोज आता हिला भेटायला येईल, कारण तिच्या काहीतरी अटी आहेत आणि त्या अटी तुम्ही मान्य केल्यात तर ती तुम्हाला डिझाईन देणार आहे. त्यावरती आता श्रीकांत म्हणतो अटी? आता मात्र सरोज, अद्वैत, आबा, श्रीकांत आणि कला हे पाच जण एका रूममध्ये जमतात. त्यावरती सरोज म्हणते आबा म्हणजे कसं आहे ना, आपण हिला एक चान्स द्यायला आलोय तर ही आपल्या डोक्यावरती बसते. कला म्हणते चान्स तुम्ही नाही मला देत आहात, चान्स मला नियतीने दिलेला आहे, कारण माझ्याच डिझाईन सगळ्यांना हव्यात, तर या डिझाईनसाठी जे काही घडलंय या डिझाईनमुळे ते मला सावरणं आवश्यक आहे. मी डिझाईन द्यायला तयार आहे. डिझाईन द्यायला तयार काय, माझ्याकडे रेडी आहेत जयपूरच्या क्लायंटच्या पण आणि बँगलोरच्या क्लायंटच्या पण. यावरती सरोज म्हणते मग तुला आता काय पैसे हवे असतील, बोल किती पैसे हवेत, तसेही आम्ही करोडो रुपये देऊन हे बिझनेस चालवतो, तुला किती लाख पाहिजेत बोल. यावरती कला म्हणते सरोज मॅडम तुम्ही कसा विचार केलात की मी पैसेच मागेन म्हणून, मला तुमचा एक रुपया पण नको आहे, माझ्या मागण्या वेगळ्या आहेत. सरोज म्हणते म्हणजे म्हणजे तुला काय याच्यामध्ये पार्टनरशिप बिटनरशिप हवे का, ते असेल तर विसर बरं का, तुझा डाव मला माहिती आहे ना, बघितलं आबा आली ना हिच्या अवकातीवरती, हिला पार्टनरशिप हवी असणार. आबा म्हणता सरोज तिचं म्हणणं ऐकून तरी घे. यावरती आता मात्र कला सांगते मला जे बोलायचं आहे ते मला बोलू द्या. सरोज म्हणते तू मला माज दाखवणार? कला म्हणते माज नाही दाखवणार, मला सगळ्यात महत्त्वाच्या दोन अटी आहेत. सगळ्यात पहिली अट ते म्हणजे सन्मानाने मला तुम्ही डिझाईन काढायला सांगावी. दुसरी अट ती म्हणजे पुन्हा कधीही माझ्या कामामध्ये इंटरफेअर केलं जाणार नाही. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची अट ते म्हणजे तुम्ही सानिकाचं डिमोशन करायचं नाही, कारण सानिकाने माझ्यासाठी हे केलंय, त्यामुळे सानिकाचं डिमोशन झालं तर मात्र ते माझ्यासाठी चुकीचं असेल, माझ्यामुळे तिचं नुकसान मला नको आहे. या तीन अटी मान्य असतील तर आणि तरच मी हे काम करायला तयार आहे. कलाने बरोबर अद्वैतने जे सानिकाचं डिमोशन करायचं ठरवलं असतं त्याच्या विरोधात आवाज उठवून अद्वैतला आता मात्र चांगलीच अद्दल घडवलेली असते. सरोज म्हणते, अद्वैत बघितलंस हिच्या अटी? अद्वैत म्हणतो मान्य आहेत. याच्यावरती श्रीकांत म्हणतो मान्य आहेत. आता सरोजला पण मान्य करण्याशिवाय पर्याय नसतो. कलाने तिघांनाही आपल्या पायाशी झुकवत आपल्या अटी मान्य करत डिझाईन देत चांदेकरांवरती आता मात्र एक प्रकारे उपकारच केलेले असतात.